नमस्कार.
नमस्कार.
कुठून बोलताय?
अं, सातारा बोलतोय.
सातारा. हां, लग्नाचं कोण आहे?
लग्नात मीच आहे स्वतः.
तुम्हीच आज?
कोण?
Okay okay. बरं, आणि कुठला समाज?
मराठा, हिंदू मराठा.
म मराठा. आणि एकोणीसशे किती?
अं, सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. ओके. आणि शिक्षण काय आलं आहे?
शिक्षण बी ए.
हे काय करता?
आता व्यवसाय करतोय माझा स्वतःचा.
स कसला?
सी एस सी केंद्र आहे, माही सेवा केंद्र.
हां,
माही सेवा केंद्र आहे.
ओके. आणि किती इन्कम आहे महिन्याचं?
महिन्याचं तीस हजार.
तीस हजार. बरं. आणि घर वगैरे कसं आहे?
घर आर सी सी स्लॅब, दोन मजली.
आर सी सी. बरं. आणि घरात कोण कोण राहतं?
मी आणि आई वडील तिघच.
हो. आणि भावंड इतर?
भाऊ नाही मला, बहिणींची लग्न झाले.
हां, किती बहिणी?
बहिणी एकच होती, झालं तिचं लग्न.
हं, तिचं झालं लग्न. ओके.
हो.
बरं, आता हा एरिया कुठला बोललात?
अं, आमचा ना, हे गावाचं नाव सांगू का?
सातारा नाही नाही, म्हणजे सातारा कुठे अंदाजे सांगा.
एरिया सांगू, जिल्हा सांगू का फक्त?
हां हां हां.
अं, जिल्हा सातारा.
ओके. बरं, ठीक आहे, चालेल. आणि तुमचा नंबर सांगा.
Double eight nine eight
Double eight nine eight zero three eight seven seven four.
zero three eight seven seven four. हां.
बरं, तुम्हाला जी मुलगी पाहिजे ती कशी पाहिजे?
शिकलेली पाहिजे आणि व्यवसाय सांभाळणारी पाहिजे सर.
बरं, तुमचं पहिलं लग्न झालं होतं का?
नाही नाही.
नाही ना? बरं, ठीक आहे, चालेल.
नाही
आणि आणि काय सांगायचं आहे का तुम्हाला?
नाही नाही.
कोणाला बक्षीस वगैरे लावायचं आहे का? हॅलो,
काय म्हण- काय म्हणताय सर?
कोणाला बक्षीस वगैरे लावायचं आहे का? नाही ना?
नाही नाही नाही.
हां, ठीक आहे, ठीक आहे. हां
Okay sir.
हां, ठीक आहे. बरं. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला सातारा सातारा जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. हा मुलगा व्यवसाय करतो आहे आणि त्या त्यापर्यंत म्हणजे त्याचा हा बायोडाटा मुलींपर्यंत पोचवायचा आहे, म्हणजे त्याला योग्य वधू भेटेल. बऱ्याच मुली लग्नाच्या आहेत पण आपल्याजवळ येत नाहीत, म्हणजे मॅट्रोमनीमध्ये येत नाहीत. का येत नाहीत? कारण सगळीकडे फसवणुकीचे प्रकार चालले आहेत आणि मुलींना विश्वास राहिला नाही मॅट्रोमनीवरती. त्या मुलींचा बायोडाटा चुकीच्या ठिकाणी जातो आहे आणि नको ते धंदे होत आहेत की कोण अनाथ आश्रममधली मुलगी म्हणून सांगतं आहे, तर कोण काय बेवारस मुलगी म्हणून सांगतं आहे. असे नको ते धंदे होतात आणि ते मुलींचे फोटो दाखवून प्रचंड कमाई होते. तर ते धंदे बंद झाले पाहिजेत, ह्यासाठी आपण प्रयत्न करतो आहे. तर जास्तीत जास्त तुम्हाला शेअर करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही अशी सॉफ्टवेअर निघाली की मुलींचे चेहरे त्या सॉफ्टवेअरमध्ये बसवून हे क चुकीचे व्हिडिओ बनवत आहेत, तर ते त्यामुळे मुली शेअर करत नाही आपला फोटो वगैरे. आणि माझं माझा उद्देश एवढाच आहे की लोकांची लग्न व्हायला पाहिजेत आणि ते पण फोटो न दाखवता लग्न व्हायला पाहिजेत. तुम्ही म्हणजे जो नंबर असतो डिस्प्लेला तो डायरेक्ट नातेवाईकांचा असतो, मुलाच्या मुलींच्या. त्याच्यामुळे कसं त्याच्या जो इच्छुक व्यक्ती असते म्हणजे मुलगी म्हणा किंवा मुलगा म्हणा, जे इच्छुक आहेत ते लोक डायरेक्टली त्यांना कॉल करून त्यांच्याशी संपर्क साधून ते आपलं लग्न जमवू शकतात. आता विश्वासाचा भाग राहिला तो म्हणजे आम्ही स्वतः बायोडाटा कोणाचे घेत नाहीत, तर आम्ही काय करतो, त्यांचं रेकॉर्डिंग घेतो आवाजात त्यांच्या, म्हणजे याचा अर्थ काय, ती व्यक्ती खरी असते, खरं खरं बोललेली असते, असं मानून आपण तिथे जास्तीत जास्त शेअर करतो. कारण बायोडाटासुद्धा फेक निघाले आहेत. मी आता मी विवाह मंडळ मी आता वीस वर्ष चालवतो आहे, तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी असे पण लोकं भेटलेत की आपलं लग्न जुळत नाही म्हणून खोट्या जन्मतारखा सांगतात, असे कितीतरी लोकं मला भेटले. तर त्यामुळे कसं हे चुका होऊ नयेत म्हणून त्यांच्या आवाजातच रेकॉर्डिंग केलं जातं, त्यांच्या आवाजात सगळं माहिती विचारली जाते आणि सगळं व्यवस्थित तो बायोडाटा तुम इतरांपर्यंत इतरांपर्यंत पोचवला जातो. तर हा उद्देश जर तुम्हाला आवडला, म्हणजे माझा जो काही सिद्धांत आहे तो तुम्हाला आवडला तर तुम्ही त्याच्यावर कमेंट देऊ शकता. आणि जास्तीत जास्त जशी मी मेहनत करतो आहे तसं तुम्हीसुद्धा एखाद्याला जर एखाद्याचं लग्न जुळण्यासाठी तुम्हीसुद्धा मेहनत करू शकता. तुम्ही त्यांना एखादी मुलगी सुचवू पण शकता किंवा जर सुचवता आली नाही तर निदान शेअर तरी करू शकता. नमस्कार, मी अमोल गावडे, लोककल्याण सामाजिक संस्था, सिंधुदुर्ग.